मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर जी आपली भूतान टूरची सिरीज चालू होती तिचा आज शेवटचा दिवस आहे आणि आजचा 8वा दिवस आहे, 8वा एपिसोड असेल बहुतेक. तर आज मी तर आता फ्रेश नाही झालो अजून, जस्ट ब्रश वगैरे केला, चाय वगैरे पिला, नाश्ता केला आणि जे आपले टूर मेंबर्स आहेत त्यांची फ्लाईट आहे 11:30ची. तर आता वाजले जवळजवळ मला असं वाटतं 8 वाजले असतील. तर त्यांना आता आम्ही एअरपोर्टला ड्रॉप करायला जातो आणि आमची फ्लाईट आहे 3ची. आमच्यासोबत अजून 4 मेंबर्स आहेत. तर असा काय आजचा प्रोग्राम आहे. तर ब्रेकफास्ट तर आता लागलेला आहे आणि चाय पण पिऊन झालेला आहे. तर ठीक आहे, मग आता आपली जिम्मेदारी आहे की त्यांना त्यांचं लगेज घेऊन तिथपर्यंत एअरपोर्टपर्यंत सोडायचे. एअरपोर्ट हॉटेलपासून काय फार लांब नाही, एक हार्डली 10 मिनिटं लागतात जायला. तर आता जातो एअरपोर्टला, बघतो काय काय आहे ते आणि त्यांना एकदा आतमध्ये सोडलं की मग आम्ही रिटर्न हॉटेलला येऊन जरा आराम करतो. कारण 3ची फ्लाईट बोलल्यावर 12 वाजता निघालो, 12 सव्वा बाराला निघालो आम्ही तरी चालेल, काय इश्यू नाही. तर ठीक आहे, चला आपण जाऊ. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही मार्केटला गेलेलो, परत जयगाव, आपला जयगाववरून फ्युचरिंग बॉर्डर क्रॉस करून इकडे बागडोगराला आलो, ते सगळं पाहिलं. आपल्यासोबत आहेत आबाजी काका, ते सांगतील की संकल्प टूर्स मध्ये येऊन तुम्हाला भूतान टूर्स बद्दल कसं वाटलं आणि कशी आपली अरेंजमेंट होते आणि कसे सर्व्हिस होते त्याबद्दल.
संकल्प टूरमधून मी बऱ्याच वर्ष 2 ते 4 टूर केलेले आहेत आणि आताची ही भूतान टूर जी आहे ती खरोखरच वाखाणीजोगी आहे. कारण का राहण्याची सोय, वाहतूक आणि खाण्यापिण्याची सोय जी संकल्प टूरने केलेली आहे ती खरोखरच चांगली, अतिशय सुंदर आहे. त्यामुळे आम्ही संकल्प टूरचे खरं 36 लोक खरं आभारी आहोत आणि अशाच पद्धतीने तुमचे सहकार्य लागावे आणि आमचे सहकार्य तुमच्यावर कायम राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
अजून तुम्हाला भूतानबद्दल कसं वाटलं, भूतान देशाबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
भूतान देश हा शिस्तप्रिय आणि माणुसकीचा देश आहे. येथील माणसं जी आहेत भूतानची ती खरोखरच चांगली आहेत. तशीच भारतामध्ये पण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, पण ते शक्य नाही, कारण का लोकसंख्या जी आहे भूतानची 8 लाख आहे आणि आपली जवळजवळ 1 कोटी 40 लाख अशी असल्यामुळे ते 140 कोटी आहे. त्या पद्धतीने आपल्याला भारतात शक्य नाही, पण भूतानमध्ये खरोखरच रस्ते जवळजवळ आपण ज्यावेळी गाडीमध्ये बसलो त्यावेळी पोटातलं पाणी देखील हालत नव्हतं, अशा पद्धतीचे रस्ते आहेत आणि ते देखील भारताने केलेले आहेत असं आपल्या एका आर्मीनी मुलगा होता त्यांनी सांगितला, तो पण सांगलीचा होता आणि मी कोल्हापूरचा आहे, त्याच्यामुळं चांगली भूतान टूर झाली आणि भूतान स्वच्छ आणि ग्रीन आहे.
भूतानचं जर आपण बघितलं ना, आपण बऱ्याचशा टूर वगैरे केलेल्या आहेत, पण भूतानचं परिसर हा एकदम वेगळाच आहे. मेन म्हणजे तिकडची शिस्त मेन म्हणजे तिकडची ड्रायव्हिंग वगैरे सगळं असं जे आहे ना, म्हणजे कुठे कोणी हॉर्न चालवत नाही, वाजवत वगैरे नाही. आणि परत रस्ता क्रॉसिंग करताना वगैरे झेब्रा क्रॉसिंग करूनच जावं लागतं. म्हणजे सगळे सिस्टमॅटिक आहे सगळं आणि दुकानं वगैरे एकदम परफेक्ट आहे तिकडे. आणि आपल्याला संकल्प टूरतर्फे आपल्याला एकदम अरेंजमेंट वगैरे सगळं चांगली मिळालेली आहे. हॉटेल एकदम सुंदर मिळाले, त्याच्यामध्ये हॉटेलमधली आतली व्यवस्थाही चांगली आहे, जेवण पण एकदम सुंदर मिळालेलं आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. असंच सहकार्य करत चला आम्हाला नेहमी आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करत जाऊ. धन्यवाद.
तर आता नाश्त्याला आलेलो आहे आणि जवळजवळ 8:15 झालेले आहे. तर बघू नाश्त्यामध्ये काय काय येते. तर तुम्ही पाहू शकता वॉटरमेलन आहे, त्यानंतर बनाना आहेत, केळी आहेत, त्यानंतर हा उपमा आहे, काजू वगैरे टाकलेत, पराठा आहे, नंतर आहे लोणचं, जाम, अंडी आहेत, दही आहे, सॉस आहे आणि बटर आहे आणि ब्रेड तिथे टोस्ट होतात. तर ही अशी काहीतरी सिटिंग आहे आपली. तर हा आजचा नाश्त्याचा मेनू होता. तर ठीक आहे, तर आता आम्ही नाश्ता करतो. मी तर बहुतेक आल्यावरतीच करेल आणि आता हे करतात आपली मंडळी नाश्ता. तर नाश्ता झाल्यावर लगेच आपण यांना गाडीत बसून काढून टाकू. तर मित्रांनो, आपल्यासोबत आता खानपिळे काकू आहेत, ज्यांचे पेट्रोल पंप्स वगैरे आहेत. तर ते आपल्याला सांगतील की संकल्प टूर्स बद्दल कसं वाटलं. काकी, तुम्हाला संकल्प टूर्स मध्ये येऊन कसं वाटलं भूतान टूर बद्दल?
भूतान टूर फार छान आहे. ज्यांना निसर्गाची आवड आहे त्यांनी जरूर यावं. आणि पहिलीच ट्रीप असून ही भूतानची, पाटील साहेबांनी खूप छान व्यवस्था केली होती आणि वातावरण खूप छान होतं. मी या टूरमध्ये 10 वर्षापासून येते. त्यांच्या सगळ्या टूर फार सक्सेसफुल होतात आणि ज्यांना आवड आहे फिरायची त्यांनी जरूर यावं. बजेट टूर असतात, त्यात जेवण फार सुंदर असतं त्यांचं, थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, पण शेवटी ते घरच्यासारखी टूर असल्यामुळं सगळे त्यांचे मिसेस, त्या दोन्ही मुलगाही आता त्याच्यात आलेला आहे, तोही खूप छान त्यांनी आम्हाला ह्यावेळेला हे केलं, मदत केली टूरमध्ये. तर ज्याला इच्छा आहे त्यांनी जरूर यांच्याशी संपर्क करावा. Thank you so much.
Thank you. आता तर आपल्यासोबत आता साळुंखे काका आहेत, ते सांगतील आपल्याला संकल्प टूर्स बद्दल कसं वाटलं व भूतान बद्दल तुम्हाला कसं वाटलं.
संकल्प, हां, अच्छा, अरे वा, व्हेरी गुड. संकल्प टूरमध्ये आम्ही लास्ट 12-15 वर्षापासून येत आहोत.
ह्या वेळची तर स्पेशल टूर झालेली आहे, कारण फार हेक्टिक असं काही प्रवास झालेला नाही, सुंदर प्रवास झाला. आणि भूतान हे राज, आम्ही पण राजेच झालो भूतानमध्ये येऊन आणि चांगल्या पद्धतीने अरेंजमेंट झाली. याच्या पुढे आम्ही यांना सहकार्य करणार आहोत. आणि संकल्प मला वाटते सध्या प्रोफेशनल होण्याची शक्यता आहे. संकल्पनी स्वतः इंटरेस्ट घेऊन वडिलांच्यापेक्षाही, आई वडिलांच्यापेक्षाही चांगलं मॅनेज करावं हीच अपेक्षा आहे. Thank you.
तर आम्ही आता ऑलमोस्ट म्हणजे सगळी मंडळी जी आहेत आपली 4 जण सोडून ती बागडोगरा एअरपोर्टला पोहोचलेली आहेत. आणि इथून डिपार्चरमध्ये आता आम्ही त्यांना सोडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ही सगळी आपलीच गँग आहे, पुढे आहेत ते. मित्रांनो, मगाशीच मी जवळजवळ त्यांना ड्रॉप करून 9:30ला हॉटेलवरती आलो. आणि जसं म्हटलं तब्येत थोडी खराब होती, तर जास्तच थोडी खराब झाली, विकनेस खूप येतोय. तर त्यामुळे आता बॅग वगैरे पॅक करून झालेत. जास्त ब्लॉग पण नाही केला आल्याचा. आणि तिथे व्लॉग करताना तिथले मिलिटरीवाले म्हणाले की इथे अलाउड नाही व्हिडिओ काढणं, तर त्यामुळे ठीक आहे, मग मी कॅमेरा बंद केला लगेच, कारण की त्यांचा सेफ्टी वाईज त्यांचा असतं तर ते ऐकलं पाहिजे म्हणून. तर ठीक आहे, आता आमची निघायची वेळ झालेली आहे इथून. तर जवळजवळ आता 12:15 झालेत आणि आमची फ्लाईट 3ची आहे. तर आता आम्ही निघतो, मग तुम्हाला एअरपोर्टलाच दाखवतो की एअरपोर्ट कसा आहे आणि काय आहे ते. ठीक आहे, तर चला मित्रांनो नमस्कार. आता आपली निघायची वेळ झाली आणि आता आपल्यासोबत शिंदे काकी आहेत. तर शिंदे काकी, कसं वाटलं तुम्हाला संकल्प टूर्स मध्ये येऊन आणि भूतान टूर करून?
फारच छान वाटलं. मग एकदम मजा आली आणि ही आमची संकल्पबरोबर पहिलीच टूर होती. मी नेहमी प्रायव्हेट टूर करते, पण ह्यावेळेस ग्रुप टूरमध्ये आले संकल्पबरोबर. पण खूपच सुंदर अनुभव आला. छान हॉटेल्स एकदम सुंदर होते. परत संकल्प आणि श्याम भाऊ दोघं खूप काळजी घेत होते आमची. सगळ्यांना व्यवस्थित हवं नको सगळं बघत होते आणि अतिशय छान अरेंजमेंट होती. सगळं जेवण छान होतं, हॉटेल छान होते. मेन म्हणजे स्वतः ते आमची पर्सनली काळजी घेत होते. ते खूप महत्त्वाचं होतं आणि सगळं छान, गाडी छान होती. एकदम सुंदर टूर झाली आमची, मेमोरेबल टूर झाली. आमचा आणि सगळा मित्रमैत्रिणींचा ग्रुप होता, त्यामुळे खूपच मजा आली. Thank you.
आणि तुम्ही बाकीच्यांना रेकमेंड कराल का की भूतान tour?
हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच करेल रिकमेंड, कारण तुमचे हॉटेल्स खूपच सुंदर होते आणि मेन म्हणजे प्राईस कमी आणि अरेंजमेंट छान, सुंदर हॉटेल. नाही तर बाकी कुठल्याही टूरची इतकी कमी प्राईज नाही आहे. त्यामुळे मी जरूर रिकमेंड करेल आणि हॉटेल तर एकदम छान आहेत. म्हणजे असं हे नाही की बाबा कॉम्प्रोमाइज केलंय की कमी पैशामध्ये म्हणजे हॉटेल साधे दिलेत किंवा जेवण साधं दिलंय किंवा गाडी साधी, सगळं छान दिलंय त्यांनी. पण त्या म्हणजे वर्थ ट्रिप आहे ती एकदम. त्यामुळे जरूर तुम्ही ट्राय करू शकता सगळेजण. Thank you.
Thank you.
Thank you.
आता आपण हेगडे काकांसोबत पण बोलू थोडे आणि दोन शब्द.
एकदम मस्त ट्रिप होती. खूप छान संकल्पने संकल्पाबरोबर आम्ही 15 वर्षापासून फिरतोय आणि एकदम मस्त सगळे छान होतं.
मस्त एकदम.
Thank you. आता इकडे हेकरे काका आणि शिंदे काका बसले, तर त्यांचं पण जरा काका, कसं वाटलं तुम्हाला?
<clears throat> संकल्पबरोबर आमची खरी म्हणजे पहिल्यांदा ट्रिप आहे, पण अतिशय छान सर्व्हिस मिळाली. तुम्ही लोकांनी आम्हाला चांगले हॉटेल्स दिले, फिरण्यासाठी गाड्या अच्छा चांगल्या व्यवस्थित दिल्या. आणि दुसरं म्हणजे आमचा रोटरीचा एक चांगला ग्रुप होता, त्यामुळे आम्हाला नवीन काय वाटलं नाही. आपल्या रेग्युलर ग्रुपमध्ये चांगला आम्ही सकाळ संध्याकाळ मजा करतच एन्जॉय केला, खूपच एन्जॉय केला. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेस एखाद्या ठिकाणावर चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला मिळतात त्यावेळेस खूपच चांगलं आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की लोकांनी या ट्रिपमध्ये जॉईन व्हावं, कारण निसर्ग सौंदर्य अतिशय छानपैकी बघायला मिळतं आणि कॉस्ट वाईज अतिशय इकॉनॉमिकल अशी कॉस्ट आहे या ट्रिपमध्ये. तर मी नक्कीच लोकांना रिकमेंड करेन की आपण नक्कीच श्याम पाटील यांच्या ग्रुपबरोबर, संकल्पबरोबर नक्कीच ट्रिप करा, तुम्हाला नक्कीच चांगलं वाटेल. धन्यवाद.
Thank you. आता इथे हेकरे काका बसले, हेकरे काकांशी आपण थोडं बोलू. काका, कसं वाटलं बेसिकली?
नमस्कार. आम्ही संकल्प टूरबरोबर 15-16 वर्षापासून आम्ही जातो रेग्युलरली आणि नेहमीच्याप्रमाणेच भूतानची ट्रीपही अतिशय सुंदर झाली. यांची राहण्याची सोय, हॉटेल्स, फूड, नंतर साईट सीनमध्ये कवर होणारे पॉईंट्स, तसंच ट्रान्सपोर्टेशनच्या ज्या गाड्या अतिशय चांगल्या पद्धतीने अरेंज केलेल्या होत्या. स्वच्छ, सुंदर निसर्ग आणि त्याचबरोबर छानपैकी जेवण, अकॉमोडेशन आणि चांगल्या गाड्या याचा सर्वांनी खूप आनंद घेतला. आम्ही सर्व संकल्प टूरचे संयोजक संकल्प पाटील, शामराव पाटील यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण पण अतिशय कॉस्टवाईजसुद्धा ही खूप इकॉनॉमिकल आणि चांगली टूर आहे. कॉस्टवाईज असूनसुद्धा मॅक्झिमम पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा सर्वांनी खूप खूप आनंद घेतलेला आहे. आपण सुद्धा संकल्प टूरला जॉईन व्हा आणि सहलीचा आनंद घ्या. यांच्या वेगवेगळ्या सहल्स असतात. काश्मीर असते, भूतान असते, जम्मू असते, वैष्णोदेवी असते, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या ट्रिप रेग्युलर बेसिसवरती असतात. तेव्हा तुम्ही कृपया यांचा चारधाम यात्राही असते, उत्तरांचल असते, तर आपण सर्वांनी आनंद घ्या आणि जॉईन करा. आम्ही अनुभवतोय, तुम्हीही अनुभवा. हां, गाईड भूतानला गाईडसुद्धा खूप सुंदर होते. अतिशय हिंदी लँग्वेजमध्ये व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट ते एक्सप्लेनेशन देत होते व्यवस्थितपणे आणि अतिशय छान टूर झाली. धन्यवाद.
Thank you काका. तर तुम्ही आता बघितलं, तर आता आपण निघणार आहोत एअरपोर्टला, कारण की 12:30 ऑलमोस्ट झालेले आहेत आणि टॅक्सी पण बोलवली आहे. तर मी तुम्हाला एअरपोर्टला भेटतो. तुम्ही पाहू शकता आता आकाशाची एअरलाईन आहे आमची, त्यामुळे बॅगेज स्क्रीनिंगला आलोय. आता जातोय पुढे चेक इनला. ते स्टिकर वगैरे लावतात, पाहू शकता, खूप चांगलं असं आहे. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, तो कालच आपण भूतानवरून आलो आणि काल मी लँड झाल्यापासून ब्लॉग नाही केला, तुम्ही पाहिलं, कारण का खूप तब्येत डाऊन होती माझी, तर त्यामुळे. पण आपली भूतान टूर खूप सक्सेसफुल झाली आणि खूप चांगले चांगले रिव्ह्ज आपल्याला आले. तुम्ही पाहिलंच असेल नक्की व्लॉगमध्ये. तर आपला हा भूतान टूरचा जी सिरीज आहे त्याचा हा शेवटचा एपिसोड होता आणि आशा आहे की तुम्ही खूप सारं प्रेम द्याल या व्हिडिओजना जे काय टाकल्यात त्या, आणि आम्हाला पण खूप सारं सपोर्ट कराल, कारण की खूप चांगले चांगले रिव्ह्ज आपल्याला पाहायला भेटले आपल्या टूर मेंबर्सकडून. तर चला भेटूया पुढच्या कोणत्या तरी सिरीजमध्ये. जर तुम्ही प्रेम दिलं तर तुम्हाला प्रत्येक वेळी नवीन नवीन व्हिडिओज खूप साऱ्या पाहायला भेटतील आणि तुम्हालाही जगभर फिरायचा आनंद घेता येईल व्हिडिओ थ्रू. आणि जर तुम्हाला टूर कुठली असेल, ग्रुप टूर किंवा तुमच्याकडे कोणता ग्रुप असेल किंवा इंडिव्हिज्युअल पॅकेज काही करायचं असेल आमच्यासोबत, तर आम्ही खूप चांगला सर्व्हिस प्रोव्हाइड करू. आणि जर करायचं असेल तर खालती नंबर असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर असेल, त्यावर जरूर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला लगेच इमिजिएट रिप्लाय भेटून जाईल व्हॉट्सअपवर किंवा कॉल मार्फत. तर चला आपण भेटूया आता पुढच्या कोणत्या तरी सिरीजमध्ये. बघू पुढे कुठे जातोय मी, तर जिथे कुठे जाईल ते तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला संकल्प टूर्स सोबत जग फिरूया. Bye bye.